नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या चॅनेलवर. आता रक्षाबंधन येत आहे म्हटल्यावरती मी रक्षाबंधन स्पेशल मोतीचूर लाडू बनवलेत, तर त्याची रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि तुम्ही घरच्या घरीच बनवू शकता, तेही कोणत्याही झाऱ्याचा वापर न करता एकदम मस्त असे मोतीचूरचे लाडू. तर त्यासाठी मी काय केलं आहे, इथे दोन वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक थोडासा फूड कलर ॲड केलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ असावं. आणि त्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालताना थोडं थोडं घालायचं, म्हणजे ते पूर्ण मिक्स होतं, घट्ट असं गाठी धरत नाहीत पिठाच्या, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं मी ऑरेंज फूड कलर घातलेला आहे, तुम्हाला हवं तर रेड कलरसुद्धा यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम मीडियम ठेवायची आहे, ना दाट ना पातळ, एकदम मध्यम अशी ठेवायची आहे की जेणेकरून आपली बुंदी जी असेल ती छान बारीक अशी पडेल. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकताय किती छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण बुंदी काढून घेणार आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी तूप ॲड केले. पूर्णपणे तुपामध्ये जरी केलात तरी काही हरकत नाही, छानच होतं. इथं मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की जे तेल आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे की जेणेकरून बुंदी जी असेल ती छान तळली जाईल. तर आता मी इथे एका वाटीमध्ये आपलं बॅटर घेतलेलं आहे आणि झाऱ्याचा वापर न करता मी इथं चाळण यूज केले, जी की सहज सगळ्यांच्या घरी अवेलेबल होऊन जाईल. अशा प्रकारे बुंदी काढण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा झारा असतोय, तो सगळ्यांच्या घरी काही अवेलेबल नसतोय, तर मी इथं चाळण यूज केलेली आहे. बुंदी काढताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे कढई आपली थोडीशी मोठ्या साईजची असावी की जेणेकरून तेल जे आहे ते आपल्या अंगावरती वगैरे उडू नये, अशा प्रकारे कढई घ्यायची. आणि आता तुम्ही इथं बघू शकताय किती छान अशी बुंदी पडलेली आहे. आता मी बुंदी सगळी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर जास्त वेळ तळायची गरज नाही, थोडंसं नॉर्मली तळून घ्यायचं आहे. आणि आता इथं मी दुसऱ्यांदा बुंदी काढून घेतलेली आहे.
तर आता इथं मी सगळी बुंदी काढून घेतलेली आहे. जर बुंदीचा आकार जर मोठा दिसत असेल तर तुम्ही हातानेच ती बारीक करा. इथं बघू शकताय तुम्ही किती छान अशी बुंदी तयार झालेली आहे. तर आता आपण पाक तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन वेलची घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी फूड कलर ॲड केलेला आहे ऑरेंज. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ एक उकळी येईपर्यंत गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर इथं पाक आपला तयार झालेला आहे. तर मी काय केलं आहे, एका दुसऱ्या भांड्यामध्ये जी तयार केलेली बुंदी आहे ती घातलेली आहे. गॅस आहे ते मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि आता थोडा थोडा पाक घालणार आहोत त्याच्यामध्ये, एकदम सगळा घालायचा नाही, थोडा थोडा घालत ते छान असं मिक्स करून घ्यायचं. ते जे मिश्रण आहे ते छान असं घट्ट होऊन येतं आणि जी बुंदी आहे त्याला पाकामुळे छान अशी चमक येते, दिसायला सुद्धा ते लाडू एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतात. आता इथं तयार झालेलं जे मिश्रण आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर त्याआधी मी याच्यामध्ये चार चमचे तूप घातलेलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे लाडू बनवायचे आहेत. तर त्यासाठी थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे हातामध्ये आणि त्याचा लाडू बनवायचा आहे. तर लाडू एकदम इझी बनवून जातो. तर तुम्ही इथं बघू शकताय लाडू एकदम छान तयार झालेला आहे आणि अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर त्यावरून तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करू शकताय. तर इथं मी वरून काजू लावलेली आहे. तर अशा प्रकारे आपले मोतीचूरचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडतील. तर रक्षाबंधन खास बनवा आपल्या मोतीचूरच्या लाडूंनी. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.